जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. सलूनच्या दुकानात 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार. महाड तालुक्यातील धक्कादायक घटना समोर. महाड तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होत असताना दिसत आहे. नातीच्या वयाच्या मुलीला देखील नराधम वासनेचे शिकार बनवित आहेत. अशा नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा दिल्यास कुठेतरी अशा नीच प्रवृत्तीच्या नराधमांना आळा बसेल. 5 वर्षाच्या चिमुकलीला खाऊला पैसे देतो असे आमिष दाखवून सलूनच्या दुकानात नराधम आरोपी बोलावून घेतो आणि आपली वासनेची भूक मिटवतो. ज्यावेळी पीडित मुलगी घडलेल्या घटनेची माहिती आपल्या आईला सांगते, त्यावेळीस मातेच्या हृदयाचे पाणी पाणी होऊन ती माऊली एकच हंबरडा फोडते. महाड तालुक्यातील ऐश्वर्या हेअर कटिंग सलूनमध्ये हा घाणेरडा प्रकार घडला असून सलून चालविणारा विलास पांडुरंग हुलालकर, वय वर्ष अंदाजे 50 वर्ष, या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून कसोशीने सुरू असला तरी अशा नराधम आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. महाड MIDC police Thane येथे आरोपी विरोधात बलात्कार व पोस्को कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही राऊत या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. live Marathi breaking न्यूजसाठी मृणाली जाधवसह सचिन पवार, महाड, रायगड.
सावंत नेहमी.